श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. gurupushyamruth योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
दीप अमावस्येच्या दिवशी आहे gurupushyamruth योग आणि या योगामध्ये सोने खरेदी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पण तुम्हाला आता सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्हाला फक्त पाच रुपयाची ही एक वस्तू आपल्या घरी आणायची. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला सोन्यासारखे दिवस येतील, आपलं आयुष्य बदलून जाणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला घेऊन यायची आहे, कोणत्या वेळेत घेऊन यायची, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर गुरुपुष्यामृत योगावर जी वस्तू आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची ती आपल्याला gurupushyamruth योग जेव्हा सुरू होईल प्रयत्न करून त्या वेळेमध्येच आणा. आणि हा योग जो आहे तो चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे आपण संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर ही वस्तू आपल्या घरी घेऊन येऊ शकता. जर तुमच्याकडे पैसे असतील तर गुरुपुष्यामृत योगात नक्कीच सोन्याची खरेदी करावी. हा शुभ धातू असून तो धन लक्ष्मीही आहे. आता हे सोनं खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला त्याला देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायचे, त्याला हळद कुंकू अक्षदा तसेच एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही चांदीची एखादी वस्तू, सिक्का किंवा चांदीची देवांची मूर्ती किंवा अगदी निरांजन किंवा पैंजण किंवा इतर कोणत्याही वस्तू ज्या चांदीपासून बनलेल्या असतील त्यासुद्धा तुमच्या घरी घेऊन येऊ शकतात. माता लक्ष्मीसमोर त्यांना ठेवायचं आणि त्यांची पूजाही करून घ्यायची आहे. आता तुम्हाला सोनंही खरेदी शक्य नाही, चांदीही खरेदी शक्य नसेल तर तुम्ही पितळ किंवा तांब्याच्या वस्तू, भांडीसुद्धा खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगात घर, दुकान, जमीन, वाहन इत्यादी खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं या शुभ योगामध्ये आपण ज्यावर पण वस्तू खरेदी करतात त्या वस्तू कधीही आपल्याला विकण्याची किंवा मोडण्याची वेळही येत नाही. ती मालमत्ता कायम तुमच्यासोबत राहील. तसेच तुम्ही गुरुपुष्यामृत योगात श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र खरेदी करून घरी आणू शकतात. हे यंत्र सुद्धा आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्या घरी आणायचे आणि त्यांना आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचे. असं केल्यामुळे आपल्यावर देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची कृपाही होत असते आणि त्यांच्यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते. तसेच तुम्ही गुरुपुष्यामृत योगामध्ये चणा डाळीची खरेदी सुद्धा करू शकता, ती सुद्धा पिवळी असते. चणा डाळीला श्री हरी विष्णूंचं स्वरूप असं म्हटलं जातं. आणि जर तुम्ही ही चणा डाळ तुमच्या घरी घेऊन आले तर त्यामुळे साक्षात श्रीहरी विष्णूंना तुमच्या घरी घेऊन आले एवढं तुम्हाला पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंचा वास असतो ते घर सोडून कुठेही माता लक्ष्मी जात नाही. आता चणा डाळ खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला तिला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ही प्लेट जी आहे आपल्या देवघरामध्ये ठेवायची. या चणा डाळची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ही चणा डाळ जी आहे ती आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायची आहे, ह्याच्यातली थोडी चणा डाळ जी आहे ती आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायची आणि उरलेले चणा डाळीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि अशी ही डाळ जी आहे ती आपल्याला गाईला खाऊ घालायची. असं केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत तसेच आपल्याला ग्रह दोषापासून म्हणजे राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. पुढची वस्तू जी आपल्याला गुरुपुष्यामृत योगात आपल्या घरी घेऊन यायची ती म्हणजे हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. आता ही घर घरी हळद आणल्यानंतर आपल्याला तिला एका प्लेटमध्ये काढायची आहे, देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या हळदीची सुद्धा आपल्याला पूजाही करायची. तसेच ही हळद जी आहे ती आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा अर्पण करायची आणि दुसऱ्या दिवशी ती हळद आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायची आणि पूजेमध्ये आपण ही हळद जी आहे ती वापरू शकतो. पुढची वस्तू म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय, तसेच धन्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. म्हणून पाच रुपयाचं का होईना तुम्हाला गुरुपुष्यामृत योगामध्ये धने हे आपल्या घरी घेऊन यायचे. ह्या धन्यांना सुद्धा आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. ह्या धन्यांची आपल्याला पूजाही करायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर हे धने आपल्याला देवघरामध्येच ठेवायचे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जिथे पण कुंडी असेल, तुळस सोडून इतर कोणत्याही मातीच्या कुंडीमध्ये आपल्याला हे धने टाकायचे आहेत. आणि असं म्हटलं जातं ह्या धन्यापासून जर खूप छान कोथिंबीर उगवली, जशी जशी कोथिंबीर वाढत जाईल तशी तशी आपल्या घराची प्रगतीही होत जाते. तर या तर काही वस्तू आहेत ज्या गुरुपुष्यामृत योगावर आवर्जून आपल्याला खरेदी करायच्या आहेत. पण या शुभ योगामध्ये काही वस्तू आहेत, काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे गुरुपुष्यामृत योगामध्ये तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू म्हणजे चाकू, सुरी या आपल्याला अजिबात खरेदी करायच्या नाहीयेत. या शुभ योगात लोखंड, काच, स्टील इत्यादी वस्तू देखील आपल्याला खरेदी करायचे नाहीयेत. तसेच काळे, तपकिरी रंगाचे कपडे, चामडे, प्लास्टिकच्या वस्तू सुद्धा आपल्याला खरेदी करायच्या नाहीयेत किंवा विवाह करू नये आणि लग्नाशी संबंधित वस्तू सुद्धा आपल्याला खरेदी करायच्या नाहीयेत. शनिदेव हे पुष्य नक्षत्राचे स्वामी आहेत, यामुळे या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं खरेदी करायचं नाही आहे किंवा सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तर या काही चुका आहेत, तसेच या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये खरेदी करून आणायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.